आज आपण 6 डिसेंबरच्या आदल्या दिवशी आलो आहे अपडेट देण्यासाठी आणि उद्या आपण जाऊ, आपण बघू, प्रयत्न करू, लाईव्ह टेलिफोन जाण्याचा प्रयत्न करू आणि उद्याचा परिसर पण दाखवू. आपण चाललो आहे चैत्यभूमीला अभिवादन करण्यासाठी साहेबांना, बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी. चला जाऊया. ती गर्दी, जनसागर उठलाय आपल्या साहेबांना अभिवादन करण्यासाठी. जनसागर उठलाय दादरमध्ये. बघा, आपल्या चॅनलचा माध्यम तुम्हाला दाखवत आहे. 5 तारीखची रात्र, वैरी रात्र आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. बघा, जनसागर उठलेला आहे दादरवरून. बघा, इथे जनसागर उठलेला आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. बघा, जनसागर बाबासाहेब अभिवादन करण्यासाठी. बघा, ही जाम गर्दी आहे. दादर चैत्यभूमीला जाणारी गर्दी बघा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. ही लाट आता सुरुवातच झालेली आहे. 5 वाजल्या पण लाट सुरुवात झालेली आहे. आता तोरवले बघा, लाट लाट लाटच निघणार. मुंबईतून पब्लिक सगळे चैत्यभूमीला जाणार. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. स्टार्टिंगला मूर्त्या लागल्या बुद्धांच्या, बाबासाहेबांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या. बघा, चांगल्या चांगल्या मूर्त्या, भारी भारीतल्या मूर्त्या, बुद्धांच्या, बाबासाहेबांच्या मूर्त्या बघा, आपल्या चॅनल दाखवतो. बघा, भारीतल्या मूर्त्या आपल्या चॅनल दाखवा. बघा, सुंदर सुंदर बाबासाहेबांची, बुद्धांची, गौतम बुद्धांची.
सुंदर सुंदर.
बघा, सुंदर सुंदर मूर्ती, एकदम भारीतल्या मूर्ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. बाबासाहेबांची, तथागत गौतम बुद्धांची बघा मूर्ती. आपण चाललो दर्शनाला, चला. बुद्धांची आणि रमाबाई आणि छत्रपती शिवाजी महाराजांची बघा फोटो इथे ठेवलेत विक्रीला. चांगले चांगले फोटो, एकदम डिजिटल टाईप फोटो आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. बघा, भारीतले.
माझा फोटो काढतो काय?
बघा मूर्त्या, भारी भारीतल्या मूर्त्या. असं संभव नाही. तथागत गौतम बुद्धाचे पण फोटो आहे आणि पोत बी ठेवले बघा. आणि इथे बघा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. हे बॅग हे पण ठेवलं बघा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बघा. आज विकण्यास सुरुवात आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो बघा.
सर्व विक्रीला सुरुवात झाली आजपासून. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, चांगले चांगले फोटो आहे रमाबाईचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे. हे बघा, हे बघा, चांगले चांगले फोटो आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत. बघा, तिथे आजूबाजूला पुन्हा कतावत लागलेत आणि सैनिक दल इथे उभे आहेत. मी सैनिक लोकांना अभिवादन करण्यासाठी तिथे तयारी करून आहे. आता उद्या आहे. आपल्या चॅनल दाखवत आहे. तर लोक आढळतात आम्हाला. बघा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवते. बघा, आपण चालू आहे. 6 डिसेंबरची तयारी करतात आली आणि उद्याचा दिवस आहे. 6 डिसेंबरची मेन दिवस उद्याचा आहे. आपण जाऊया.
गेला तर लाईनच लागतंय.
तिथे बघा, पोलीस पहारा पण आहे. ते आपल्या चॅनल दाखवते. बघा, पोलीस पहारा ठेवलेला आहे, जनतेला काय त्रास नाही होणार. ते बघा, ते बघा, पोलिसांची वाईन पुन्हा वाईन उभी आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. बघा, सर्व सोयी सुविधा आहे. चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. आता बघू, आम्ही आतमध्ये जायचा प्रयत्न करतो. बॅरिकेड लावलं तर जायला भेटलं तर जाऊ, नाही तर बाहेरून तुम्हाला अभिवादन करण्याचा प्रयत्न करू. अभिवादन. आता जनसागर लुटणार काही काही दिवस, काही मिनिटातच पूर्ण जगातून पब्लिक येणार अभिवादन करण्यासाठी. बघा, आपल्या चॅनल दाखवतो. बघा, काही तासच बाकी. 12 वाजल्यानंतर 6 डिसेंबर परिसर जाम गर्दी आहेत ना. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. तिथे उभं राहायला पण ताकद नसते, एवढी गर्दी आहे. मी मानव आहे आपला बाबासाहेबाला अभिवादन करण्यासाठी येणार. चॅनल दाखवतो बघा, एवढी आता येणार, येण्याची गर्दीच आहे. आता आता काही मिनिटातच गर्दी वाढत जाणार. आपल्या चॅनल दाखवत आहे. रांग लागली बघा, आपल्या चॅनल दाखवतो बघा. तिथून रांगेत चालू दीक्षाभूमीमध्ये आतमध्ये दीक्षा नाही आपल्या. गर्दी आहे, रांग लागलेली अभिवादन करण्यासाठी. बाबासाहेबांना अभिवादन करताना पब्लिकांची रांग आहे. ते आपल्या चॅनल दाखवलं बघा, अभिवादन करण्यासाठी. ही गावावर आलेत पब्लिक अभिवादन करण्यासाठी बाबासाहेबांना. ही रांग लागलेली बघा, आपल्या चॅनल दाखवतो बघा.
काम करायला चाललेले.
लागलेत बघा, गावावरून पब्लिक आजच आजच यायला लागलेत आणि इथे जाम गर्दी आहे बघा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे बघा आजूबाजूचा परिसर.
जनसागर लुटलंय बघा, आपल्या चॅनल दाखवत आहे. 5 तारीखच्या आदल्या दिवशीचा परिसर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. पुन्हा जाम झालेलं आहे, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. ते बघा, सर्व लांब लांबून गावावरून आले पब्लिक, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. निरीक्षण कक्ष इथे ठेवलेलं आहे. हे बघा, पुन्हा जाम झालेलं आहे म्हणजे पुन्हा आज आणि उद्या, उद्या जाम गर्दी असेल. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. पुन्हा लांब लांबून आले पब्लिक, जळगाव, जालना, परभणी तिथून सर्वे करून आले पब्लिक, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. काय काय जनता अजून पण येतात आणि उद्या भरपूर जाम गर्दी असेल. इथं उभं राहायला पण गर्दी असेल, एवढी जाम गर्दी असेल. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. आतापासूनच गर्दी, जनसागर उठलाय आपल्या बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जनसागर उठलेला आहे. कक्ष पक्ष ठेवले बघा. इथे काय एमर्जन्सीसाठी निरीक्षण कक्ष ठेवलेला आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे पोलिसांचा पण पहारा इथे ठेवलेला आहे. हे बघा, लांब लांब पब्लिक यायला लागलेत. इथे बघा, आयुर्वेदिक औषधाचं पूर्ण दवाखाना पुन्हा ओपन केलेला आहे. आपल्या चॅनल दाखवतो बघा. दवाखान्याचा मेडिकल रिपोर्ट बघा, आपल्या चॅनल दाखवतो बघा. मेडिकल रिपोर्ट इथे देतात सर्व डॉक्टर बिक्टर इथे. 1 नंबर, 2 नंबर, नोंदणी क्रमांक 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबरचं. हे बघा, आयुर्वेदिक औषध, वनस्पत औषध. आपण एंट्री करत करत चालणार आहे आता शिवाजी पार्कमध्ये. एंट्री करत करत जाणार. आलेत आपल्या चॅनल दाखवता बघा. पूर्ण लांबून लांबून इथे झोपतात. झोपण्याची सोय सुविधा ठेवली आहेत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे बघा. लांबून लांबून पब्लिक इथे येतात. एकदम लांब लांब पब्लिक आले. तुम्हाला दाखवत आहे, जनसागर लुटलेला आहे आणि 69वा महापरिनिर्वाण दिन बघा. भरपूर जाम गर्दी तिथं बघते. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवते बघा. जाम गर्दी, पूर्ण लांब लांबून आलेत आणि उद्या जनसागर भरपूर लोटणार आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, जनसागर लोटलेला आहे. आदल्या दिवशी भरपूर पब्लिक येतात आहे. आपल्या चॅनल दाखवतो बघा, जनसागर लोटलेला आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे.
पहिल्यासाठी बसत होते, साठी बरोबर इथे.
हे बघा, रांग येते. रांगेत महानगरपालिकेची गाडी आणि औषधं भंतेजी लोकांना देतात. औषधं दान करतात, औषधं दान करतात. इथे महानगरपालिकेची भरपूर सोयीसुविधा आहे. तिथे फक्त आपल्या चॅनल दाखवता बा.
इथे बघा, पुस्तकाचे स्टॉल आहे इथे आणि इथे कॅलेंडर बिलेंडर विक्रीला चालेल. पुस्तकाचे, सर्व पुस्तकाचे सर्व बघा, आपल्या चॅनल दाखवतो बघा पुस्तकाचे.
हरी पवन मेरी अलगत जननी बाळ ही माला वाहतो ही गीतमाला, माला वाहतो ही गीतमाला, माला वाहतो ही गीतमाला. शांती वसवी प्रज्ञेचा तो विहावी. निश्चितच. समाज दुःखमय अंधारा.
बघा.
हे फोटो म्हणून लागलो मी, तू पुतळ्यावर गेला कोणी.
सेल्फीमध्ये घ्या, सेल्फीमध्ये घ्या.
इथे आराम करायला आपल्या चॅनल दाखवतो बघा. इथे बघा, भीमसागर लुटलेलं आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. भीमसागर लुटलेलं आहे. काही काही भरपूर पब्लिक यायला लागलेत. आपल्या चॅनल दाखवत आहे बघा. इथे बघा, जाम गर्दी आहे. आंबेडकर साहेबांना आपण बघितलं आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी, काय काय लागण्यासाठी आपण चाललो आहे जनसागर दाखवण्यासाठी. चला.
इस कारण दिन से दिन हर साल मैं देख रहा हूँ कि संख्या काफ़ी हुबली म्युनिसिपल कॉर्पोरेशन के वरिष्ठ अधिकारी पूरे डिपार्टमेंट से 3 तारीख से 7 तारीख तक ये मैं समझता हूँ कि रिकॉर्ड हर साल बाबा साहब की लेकिन जहाँ बाबा साहब गए, जहाँ भी बाबा साहब की प्रतिमा रही, वो बाबा साहब के एक समान तो जो भी है, वंचित है, शेड्यूल कास्ट के है, आदिवासी है, माइनॉरिटी।
ही सह्याची सर्व इलेक्शन संविधान वंचित आघाडी करून अभिवादन ते जनसागर लोटलेलं दाखवत्या बघा. अजून येणारच आहे आज, आज आणि उद्या जाम गर्दी आहेत ना. जनसागर लोटले बघा. काय काय त्यांना संविधानाचा ह्याच्यावर बघा, तिथे सही मोहीम चालू आहे. आपल्या चॅनल दाखवतो बघा. जाम गर्दी आहे ना, आपल्या चॅनल दाखवते बघा. ते उभं राहायची पण गर्दी आहे ते बघा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवते, जाम गर्दी आहेत. अजून 5 तारखेपर्यंत पब्लिक जमा झाली, गावावरून आले पब्लिक. आपल्या चॅनल दाखवतो बघा. जनसागर लोटलेलं बघा. 5 तारीखची तारीख बघा किती गर्दी, जाम गर्दी, गावावर पब्लिक आले. आपल्या चॅनल दाखवतो बघा, जाम गर्दी. LIC वाल्यांचे आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. LIC वाल्यांचा प्रत्येक स्टॉल लागलेत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. तिथे बघा, बिस्किट वाटप करतात. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. बिस्किट वाटप, बिस्किट वाटप चालू आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे बिस्किट वाटप. आपले दादा हेमंत दादा, हेमंत दादा पण आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, आपले दादा पण भेटले, हेमंत दादा. आणि LICC कुठं टीम आहे बघा. आणि त्यांच्याकडून बिस्किट वाटप करतात दरवर्षीप्रमाणे, यावर्षी पण करतात. कसं वाटतं दादा, या वर्षीचं किती वर्ष आहे तुमचं वाटप करताय?
आमचं 25वां वर्ष.
25वं वर्ष आहे. आता LIC करून बिस्किट वाटप करतात आणि पाणी वाटप करतात. ते उद्या सकाळी पाणी वाटप करणार, बिस्किट वाटप करणार. बघा, हे सर्व LICवाले, सर्व LICवाले.
लाख का व्यक्तिगत बीमा पॉलिसी वितरित किया जाएगा अभी.
5 तारीखची तारीख बघा किती गर्दी, जाम गर्दी, गावावर पब्लिक आले. आपल्या चॅनल दाखवतो बघा, जाम गर्दी. LIC वाल्यांचे.